ती अडचण येऊ दिली नाही. आणि आज कुबेरच्या माध्यमातून मॅडमनी 1 तारखेला पगार म्हणजे 1 तारखेला पगार आज केला जात आहे. पहिलं मार्चचा पगार दोन दोन महिने व्हायचा नाही, एप्रिलचा पगार दोन दोन व्हायचा नाही. तर आज आपण बघतोय कुबेर माध्यमाच्या ॲपच्या द्वारे आज आपला पगार 1 तारखेच्या आत होतो. याचं सगळं श्रेय जर कोणाला जात असेल तर ते आदरणीय फुटाणे मॅडम जाते. त्याच्याबद्दल मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आता प्रत्येकाचा ऑनलाईन झालेला आहे. मॅडमनी आपल्याला गेल्या वर्षी तुम्हाला सांगतो की सरकारनं एक आदेश काढला. काल परवा मला दिलीपदाचा फोन आला होता की त्यांचा फोन नेमका अशा टायमाला येतो, बरोबर अडचणीच्या टायमाला येतो. त्यांना सांगितलं की 500 रुपये कपात करायचे का नाही. दादाला मी सांगितलं 500 रुपये कपात करा शिक्षक दिनाची, कारण गेल्या वर्षी आपण सगळ्या शिक्षकाचे शिवाय सर 2 दिवसाचा पगार आपण वाचवलाय. शासनानं आदेश काढला होता की शिक्षकाचा 2 दिवसाचा पगार आपत्कालीन व्यवस्था म्हणून कपात करण्यात यावा. त्यावेळेस आम्ही मॅडमला सांगितलं सध्या कोणतीही आपत्ती नाही, ज्यावेळेस आपत्ती होईल त्यावेळेस आम्ही 2 काय 4 दिवसाचा पगार देऊ, पण आम्ही या 2 दिवसाचा पगार नाही असं या संघटनेने सर्वांनी तिच्या पुढे मांडलं आणि ते मॅडमने मान्य केलं. त्यामुळे त्याने 2 दिवसाचा पगार आपला ठेवलाय. दादाला सांगितलं 500 रुपये कपात करा, काय हरकत नाही, जाऊ द्या म्हणा, कारण प्रत्येक ठिकाणी आपण विरोध करणे बरोबर नाही. सांगितलं तर त्यांनी माझं ऐकलं. आता या ठिकाणी आपल्याला सर्वांना माझी एक विनंती आहे, शिक्षकांना माझी विनंती आहे, आज सगळ्या आपल्या समोर सगळ्यात महत्वाचं कोणतं आव्हान आहे तर आपल्या शाळा टिकवणं, जिल्हा परिषद शाळा टिकवण्यासाठी आपण प्रयत्न करणं. आज आपण पाहतोय गावोगावी इंग्लिश स्कूलचं एवढं कुठलं की आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेची संख्या झपाट्याने कमी होत आहे. पर्यायांना मॅडमला त्या ठिकाणी समायोजन करावं लागतं. मागच्या काळामध्ये आपण ते न्यायालयात जाऊन काही चुका असल्यामुळं ते समायोजन रद्द केलं.